नमस्कार मंडळी, मी आज तुमच्यासाठी घेऊन आले खोकल्या सर्दीवरचा एक घरगुती रामबाण उपाय. तर त्याच्यासाठी मी इथं एक मूठभर तुळशीची पानं घेतलेली आहेत. ती छान सोडा आणि विनेगर टाकून छान धुवायला ठेवलेली आहेत भिजायला. तर हे स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. काय होतं की तुळस बाहेर असते तर त्याच्यावर खूप सारी माती वगैरे डस्ट उडालेली असते, त्यामुळे ते स्वच्छ धुवूनच घ्यायचे आहेत आपल्याला तुळशीची पानं. तर ते आपण छान दोन वेळा छा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत. आणि तुम्हाला तर माहिती आहे की तुळशी किती आपल्या आरोग्यासाठी चांगली आहे, खोकल्यासाठी पण खूप छान काम करते ती. आणि विकतचं आपण जे औषध पितो ते त्यापेक्षा जास्त हे घरगुती उपाय इफेक्टिव्ह असतात आणि स्वस्तात मस्त होतात, तर करायला काय हरकत आहे. तर म्हणूनच मी आज तुमच्यासाठी हा उपाय घेऊन आले आहे. असे मी खूप सारे उपाय घरीच करत असते, माझ्या मुलीसाठीही करत असते, पण आज वाटलं की चला स थंडी आहे, सर्वांना सर्दी खोकला होतो आहे, तर हाही आपण एक उपाय दाखवूयात. तर आपल्याला हे स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आपण इथं एक दीड इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर तुम्ही कमी जास्त याची क्वांटिटी करू शकता, पण इथं माझी लहान मुलगी आहे त्यामुळे मी फक्त दीड इंच घेतला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अजून थोडं एक इंचभर आलं घेतलं तरी चालू शकतं. हे घर घशामध्ये पिल्यानंतर इतकं छान आपल्याला आराम देतं घशामध्ये, तर नक्की ट्राय करून बघा. तर आल्याच्या वरची आपल्याला साल काढायची आहे ही पूर्ण, आणि ह्याला आपण बारीक आपल्याला ह्याला चिरून घ्यायचं आहे. सालसोबत टाकलं तरी चालू शकतं, फक्त ह्याला व्यवस्थित स्वच्छ करून घेतलं तरी चालतं. आणि मिक्सरमध्ये आपण फिरवताना ते व्यवस्थित ब्लेंड होणार नाही, त्यामुळं तुम्ही ह्याला चिरून किंवा मग ग्रेट करून घेऊ शकता. तर ल तुळशी आणि आलं दोन्ही आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. त्यानंतर आपण इथं एक छोटा चमचा जो आहे तो मी हळद घेतलेली आहे. हळदही तुम्हाला माहिती आहे किती गुणकारी आहे आणि खरंच खोकल्यामध्ये हळद खूप आराम देते. आणि काय होतं ह्याच्यामुळं ते तुळशीचा तुरटपणा किंवा जे आल्याचा तिखटपणा आहे तो आपल्याला हळदीमुळे जाणवत नाही, तर नक्की हळद घाला. तर हे आपण जे मिश्रण आहे ते ब्लेंड करून घेतले आणि ते छान असं आपल्याला गाळणीने गाळून घ्यायचं आहे. त्यात जो जो काही रस आहे तो व्यवस्थित काढून घ्यायचा आहे आपल्याला.
तर बघा इथं मी सगळा रस व्यवस्थित काढून घेतलेले आहे. एका छोट्याशा पातेल्यामध्ये घेतले, कारण आपल्याला हे दोन तीन दिवस टिकावं याच्यासाठी थोडंसं ते गरम करावं लागतं, म्हणून मी पातेल्यामध्ये घेतले. त्याच्यानंतर एक चमचा आपल्याला हनी घालायची आहे. तर मी इथं हे हनी घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर मी हे गॅसवर ठेवले आहे. तर आपल्याला एक पाच मिनटं हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे लो गॅ ग्लॅ गॅसवरती. त्याच्यामुळे काय होतं, ह्याची जो आपला तुळशीचा रस होता तो पण एकदम छान असं निघतो आणि ते तीन चार दिवस टिकतंही. त्याच्यामुळे असं करून घ्यायचं आहे आणि दोन तीन दिवसात तुमचा खोकला पूर्ण म्हणजे पूर्णपणे बरा होतो. तर बघा इथं मी पाच मिनटं उकळवून घेतले, थोडंसं हे आटलेलंही आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते. आणि हे बिलकुल असं क कडवट किंवा जास्त तिखट असं लागत नाही. त्याच्यामध्ये आपण बॅलन्स करण्यासाठी हळदही टाकली आहे, त्याच्यानंतर आपण हनीही टाकली आहे, तर त्याच्यामुळे एकदम बॅलन्स टेस्ट येते ह्याची, एकदम तिखट किंवा असं जास्त तुरट वगैरे येत नाही. तर हे थोडंसं थंड झालं की एखाद्या तुम्ही अशा काचेच्या बॉटलमध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही स्टील किंवा काचेच्या वाटीमध्ये वगैरे काढून ठेवा, प्लास्टिकमध्ये शक्यतो ठेवू नका. तर हे खूप गुणकारी औषध आहे, नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि लहान मुलांसाठी सुद्धा आहे हे. लहान मुलांना दिवसातून दोन वेळा एक एक चमचा द्यायचा आणि मोठ्यांनी दिवसातून दोन ते तीन वेळा तुम्ही दोन दोन चमचे घेऊ शकता. तर ह्याचे तुम्ही एक्स्ट्रा खाल्ला तरी काही ह्याचे साईड इफेक्ट नाही आहेत, टेस्टला हे छानच लागतं. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी वाटली आपली रेसिपी आज सांगायला विसरू नका. आणि रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.